नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्रातला जो तुकडेबंदी कायदा आहे ना, त्यात काही मोठे बदल झालेत असं दिसतंय, विशेषतः शहरांच्या आसपासच्या भागांसाठी.
हो. अगदी. शहरांसाठी आणि रहिवासी भागांसाठी कायद्यात जी सूट दिली आहे त्याचे काय परिणाम होतील हे समजून घेणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तर या माहितीच्या आधारावर आपण बघूया की नक्की काय बदललेलं आहे, अ, कोणाला फायदा होईल याचा आणि ग्रामीण भागाचं काय.
आणि हे बदल का केले असावेत हे पण समजून घ्यायचंय.
नक्कीच.
आणि एक गोष्ट जी लगेच लक्ष वेधून घेतीये ती म्हणजे यामुळे म्हणे खूप लोकांना, म्हणजे अगदी लाखो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे.
हो, आकडा मोठा असू शकतो, कारण ही समस्या अनेकांना भेडसावत होती. तर सुरुवात करूया.
हो, मुळात हा तुकडेबंदी कायदा आणि त्यामुळे येणारी अडचण ती काय होती नक्की?
हं, सोप्या भाषेत सांगायचं तर तुकडेबंदी म्हणजे काय की सरकारने एक किमान आकार ठरवलेला असतो जमिनीचा, म्हणजे प्रमाणभूत क्षेत्र.
अच्छा.
त्या क्षेत्रापेक्षा लहान तुकडा विकता किंवा घेता येत नाही. म्हणजे समजा जिरायत जमिनीसाठी वीस गुंठे असेल किंवा बागायतीसाठी दहा गुंठे, असं काहीतरी ठरलेलं असतं.
ओके.
यामुळे व्हायचं काय की अगदी छोटे व्यवहार, म्हणजे एक दोन गुंठ्यांचे, ते पूर्ण अडकून पडायचे, त्यांची नोंदणीच व्हायची नाही.
अरे बापरे! म्हणजे अगदी छोट्या गरजेसाठी, समजा घरासाठी थोडी जागा हवी आहे.
किंवा विहिरीसाठी शेजारी जागा हवी आहे, पण कायद्यामुळे ते शक्यच होत नव्हतं.
हं.
व्यवहार व्हायचे, पण ते कागदावर यायचे नाहीत.
हो, हे ऐकून आहे. खूप लोकांचे व्यवहार असे रखडले होते कित्येक वर्ष. मग आता जो बदल झालाय तो नेमका काय आहे, विशेषतः शहरांसाठी?
सगळ्यात मोठा बदल हा शहरांसाठी आणि शहरांच्या जवळच्या भागांसाठी आहे. सरकारने आता असं ठरवलंय की महानगरपालिका, नगरपालिका किंवा गावठाण यांच्या दोनशे मीटरच्या आत जर एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आधी एक गुंठ्यापर्यंतचे व्यवहार झाले असतील, म्हणजे साधारण हजार चौरस फूट, तर ते आता नियमित केले जातील, म्हणजे त्यांची कायदेशीर नोंदणी होऊ शकेल.
हां. ओके. अच्छा, म्हणजे जे व्यवहार होऊन गेलेत पण कागदोपत्री अडकले होते त्यांना आता मार्ग मोकळा झालाय म्हणायचं.
अगदी बरोबर. त्यांना आता कायदेशीर मान्यता मिळेल.
पण हे प्रत्यक्षात आणणार कसं? म्हणजे अम, काही पद्धत ठरवली आहे का याची? कारण नुसती घोषणा होऊन उपयोग नाही ना.
अगदी योग्य मुद्दा आहे. त्यासाठी एक सविस्तर कार्यप्रणाली म्हणजे एस ओ पी तयार केली जात आहे. महसूल मंत्र्यांनी सांगितलंय की ती लवकरच येईल, साधारण पंधरा दिवसांत.
अच्छा.
त्यात मग हे व्यवहार कसे नियमित करायचे, त्यासाठी लेआउटमधले रस्ते, शहरांची विकास नियंत्रण नियमावली म्हणजे U D C, R D C P R या सगळ्याचा विचार कसा करायचा याबद्दल स्पष्ट सूचना असतील.
म्हणजे गोंधळ टाळण्यासाठी आणि लोकांना त्रास होऊ नये यासाठी ही एस ओ पी महत्वाची ठरेल.
हो हो, खूप महत्वाची. नाहीतर अंमलबजावणीत गोंधळ होऊ शकतो आणि सामान्य माणसाची फसवणूक व्हायची शक्यता असते.
हे तर झालं शहरांबद्दल, पण मग ग्रामीण भागाचं काय? तिथे पण नियम शिथिल केलेत की अजूनही पूर्वीसारखीच बंधनं आहेत?
नाही, ग्रामीण भागासाठी सुद्धा थोडा विचार केलाय, पण शहरांसारखी सरसकट सूट नाही दिलीय. तिथे विशिष्ट गरजांसाठी सूट आहे.
म्हणजे कशासाठी?
उदाहरणार्थ, समजा विहीर खोदायची आहे आणि त्यासाठी पाच गुंठ्यांपर्यंत जमीन हवी आहे किंवा शेताला रस्ता हवाय.
हो.
किंवा कधीकधी कसं होतं, सरकार जमीन संपादित करतं सार्वजनिक कामासाठी आणि मग शेतकऱ्याकडे अगदीच छोटा तुकडा उरतो, तो विकता येत नाही.
बरोबर.
किंवा मग सरकारी घरकुल योजनेसाठी जर हजार चौरस फुटांपर्यंत जागा घ्यायची असेल तर अशा विशिष्ट कारणांसाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेऊन व्यवहार करता येतील.
अच्छा, म्हणजे ग्रामीण भागात कारण बघून परवानगी दिली जाईल, पण शहरांसारखं सरसकट नाही.
हो, तिथे अजूनही थोडं नियंत्रण आहे, पण अत्यावश्यक गरजांसाठी मार्ग काढलाय.
याचा अर्थ स्पष्ट आहे की लहान जमीन मालक जे आहेत, ज्यांनी पूर्वी अशी छोटी जागा घेतली असेल किंवा ज्यांचे व्यवहार अडकलले असतील,
त्यांना खूप मोठा आधार मिळेल यामुळे. विचार करा, एखाद्याने शहराच्या जवळ पाच दहा वर्षांपूर्वी दोन गुंठ्याची जागा घेतली असेल घरासाठी, पण नोंदणीच नाही झाली अजून.
हो, असे खूप लोक असतील.
अशा हजारो किंबहुना लाखो लोकांना आता दिलासा मिळेल. अडकलेले पैसे मोकळे होतील, व्यवहार मार्गी लागतील, जमिनीच्या बाजारात पण थोडी सकारात्मकता येईल.
तर आपण याचा सारांश काढू शकतो का? थोडक्यात काय बदलले आहे?
हो, तर शहरी भाग आणि त्याच्या जवळचे रहिवासी भाग इथे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी झालेले एक गुंठ्यापर्यंतचे व्यवहार नियमित होणार.
बरोबर.
आणि ग्रामीण भागात विहीर, शेतरस्ता, भूसंपादनात उरलेला छोटा तुकडा किंवा घरकुल योजना अशा खास कारणांसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने लहान तुकड्यांचे व्यवहार शक्य होतील.
अगदी स्पष्ट. हा या बदलांचा मुख्य गाभा आहे.
बरोबर.
पण एक विचार मनात येतोय. हे बदल ठीक आहेत, सध्याचा अडचणींवर उत्तर आहेत, पण भविष्याचा विचार केला तर, म्हणजे शहरांच्या सीमा वाढत चालल्या आहेत.
हो.
तिथे मग नियोजनबद्ध विकास आणि शेतजमिनीचं संरक्षण यावर याचा काय परिणाम होईल? कारण तुकडेबंदीचा एक उद्देश शेतजमीन वाचवणं हा पण होता ना?
अगदी कळीचा मुद्दा आहे हा. तात्पुरता दिलासा देणं आणि भविष्यातला सुनियोजित विकास साधणं यात समतोल कसा साधायचा हे एक मोठं आव्हान असणार आहे.
बरोबर. शहरांच्या जवळच्या जमिनींचं नियोजन कसं होतं, शेतीखालील क्षेत्र कमी होणार नाही ना, याची काळजी घ्यावी लागेल. यावर खरंच बारकाईने लक्ष ठेवावं लागेल. हाच खरा पुढचा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.